अ, साहेब, काय सांगाल, रंधा धबधब्याला मोठा पूर आला आहे, पर्यटकांना काय आवाहन कराल?
आज अ, भंडारदरा धरणातून सतरा हजार क्युस सत्तावीस हजार क्युसेस पाणी सोडलेलं आहे. त्यामुळे पाण्याचा विसर्ग बघता पाणी प्रवाह जास्त आहे आणि तो प्रवाह वाढल्याने किनाऱ्यापर्यंत पाणी जास्त आलेलं आहे. यापूर्वी पर्यटकांच्यासाठी जे कमी पाणी होतं त्याचं प्रिकॉशन सगळ्या पर्यटकांनी घेणं अपेक्षित आहे. कोणी पाण्याच्या जवळ जायला नाही पाहिजे, कारण ही नवीन गोष्ट असते, ते धोकेदायक पण आहे. तसं
आज रविवार आहे, पर्यटकांची मोठी गर्दी दिसते, तरी काही अ, या ठिकाणी काय काय पोलीस प्रशासन आणि जलसंपदा विभागाच्या कोणकोणत्या सोयी सुविधा करण्यात आल्या आहेत, पर्यटकांना काय आवाहन करण्यात आले?
राजूर पोलीस ठाण्याच्या वतीने ज्या शेंडी आउटपोस्ट भागामध्ये रंधा फॉल, नंतर तिकडे अजून धरणाच्या बाजूला वेगवेगळे जे फॉल्स आहेत त्या ठिकाणी पुरेसा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. आम्ही स्वतः पेट्रोलिंग करीत आहोत सोबतच्या स्टाफच्या सह आणि पर्यटकांना एक आवाहन करू इच्छितो की आपण फक्त आणि फक्त आनंद घ्यावा, कोणी मद्य सेवन करून विनाकारण स्वतःला आणि इतरांना त्रास करू नये आणि महिला आणि मुलींच्या बाबतीतही वेगळ्या गोष्टी करू नये असं मी सगळ्यांना आवाहन करतो. असं काय आढळून आल्यास आम्ही कडक कारवाई करू.
चेकपोस्ट पण लावण्यात आले असं कळत आहे.
चेकपोस्टच्या ऐवजी पेट्रोलिंग ठेवलेली आहे आणि काही फिक्स पॉईंट लावण्यात आलेले आहे.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.